Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये जी काही माहिती असणार आहे ती खास मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवार निमित्त असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका आणि ज्या काही गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेल्या आहे त्यापैकी जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवारचे व्रत आपण करत असतो ते अतिशय प्रभावी असतात. त्यातली त्यात शेवटच्या गुरुवारचं महत्त्व असं की या दिवशी एकादशी देखील आलेली आहे. इतर वेळेसही आपण असं म्हणतो की माता लक्ष्मीची आणि विष्णू भगवानाची एकत्रित जर आपण सेवा केली तर आपल्या संसाराला त्यांचा आशीर्वाद एकत्रित प्राप्त होतो आणि मग आपला संसार सुखाचा होतो. संसारातील ज्या अडचणी आहेत त्या देखील हळूहळू दूर होऊ लागतात. आता बघा, ह्या महिन्यात किंवा ह्या मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी एकादशी देखील आलेली आहे, तर हा लक्ष्मी नारायण योगच समजायला हरकत नाही. त्यामुळे या योगावर आपल्याला दोघांच्या एकत्रित सेवा करायच्या आहे. दोघांच्या एकत्रित जर आपण सेवा केल्या तर निश्चितच आपली आर्थिक भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही किंवा आपल्या घरामध्ये आरोग्य, धन ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आल्याशिवाय राहणार नाही. फक्त ह्या ज्या काही गोष्टी असतात सकारात्मक ज्या काही गोष्टी असतात त्या एका झटक्यात येत नाही, तर त्यासाठी आपल्याला आपल्या सेवेमध्ये सातत्य ठेवावं लागतं, विश्वासही ठेवावा लागतो. चला, उद्या आपल्याला कुठली कामं करायची आहे हे जाणून घेऊया. बघा, उद्याच्या दिवशी एकादशी आहे, त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, त्यामुळे आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. आता हळद आपण गुरुवारच्या दिवशी टाकतच असतो, पण त्यासोबत आपल्याला उद्या गंगाजल देखील टाकायचं आहे. बघा, गंगाजल जर आपण टाकलं आणि त्या पाण्याने आंघोळ केली तर निश्चितच आपण गंगा स्नान केल्याचं पुण्य आपल्या पदरी पडत असतं. त्यामुळे गंगाजल आणि थोडीशी हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये ते गंगाजल जर असेल तर ते शिंपडायचं आहे. या व्यतिरिक्त आपल्याला गोमूत्रामध्ये हळद मिक्स करून हे सगळीकडे आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. आपलं जे अंगण आहे त्या अंगणामध्ये देखील थोडंसं आपल्याला शिंपडायचं आहे. हे करून झाल्यानंतर आपल्याला आपला मुख्य दरवाजा थोडासा सजवायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होईल. तो कशा पद्धतीने, ते सगळ्यात अगोदर आपला उंबरठा एखाद्या स्वच्छ कपड्याने थोडासा पुसून घ्यायचा. ऑलरेडी तो आपण आदल्या दिवशी पुसूनच घेतो, पण त्याही दिवशी आपल्याला थोडासा कपडा मारून घ्यायचा. मुख्य दरवाजावर देखील एक स्वच्छ कपड्याने थोडंसं पुसून घ्यायचं. त्यानंतर हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर मुख्य दरवाजावर आपल्याला शुभ, लाभ आणि स्वस्तिक हे काढायचं आहे. आपण यासाठी कुंकवाचा वापर करायचा आहे किंवा हळदीचा वापर केला, हळद कुंकू दोघांचा एकत्रित वापर केला तरीही चालणार आहे, पण अशा पद्धतीने आपल्याला हा छोटासा उपाय आवर्जून करायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावर आपल्याला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित करताना त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. अशा पद्धतीने जर आपण एक दिवा प्रज्वलित केला तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये लवकरात लवकर प्रवेश करते. त्यासोबतच दिव्याच्या खाली एक स्वस्तिक काढा, कुंकवाने एक स्वस्तिक काढा आणि त्यावर हा दिवा ठेवा.
बघा, दिवा कधीही डायरेक्ट जमिनीवर न ठेवता एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा, मग त्या प्लेटवर आपण स्वस्तिक काढू शकतो आणि त्यावर तो दिवा ठेवू शकतो. हळदीसोबत जर तुम्ही त्यामध्ये 2 लवंगा टाकल्या तरीही चालणार आहे, याने देखील माता लक्ष्मी प्रसन्नच होणार आहे. त्यामुळे हा मुख्य दरवाजावरचा सुरुवातीचा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. ते करून झाल्यानंतर मुख्य दरवाजावर आपण स्वस्तिक काढलेलंच आहे, पण अशा पद्धतीचं स्वस्तिक आपल्याला आपल्या स्वयंपाकघरात देखील काढायचं आहे. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण हे सांगितलेलं आहे. जुने जे सबस्क्रायबर आहे त्यांना बऱ्याचदा ह्या गोष्टी ठाऊक झालेल्या आहे, पण जर नवीन सबस्क्रायबर असतील तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगू इच्छिते की गुरुवारच्या दिवशी आपल्या किचनवर आपल्या जी टाईल्स आहेत तिथे आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. ते कुंकवाने काढा, हळदी कुंकवाने काढा किंवा फक्त तूप आणि हळद हे एकत्र करून काढलं तरीही चालेल, पण एक स्वस्तिक आवर्जून काढायचं. त्यानंतर आपल्या तुळशी मातेजवळ एक स्वस्तिक काढायचं, आपल्या देवघराजवळ एक स्वस्तिक काढायचं. आपली जर तिजोरी असेल तर त्या तिजोरीवर देखील आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. अशा पद्धतीने हा छोटासा उपाय करून बघा. स्वस्तिकाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, त्यामुळे दररोज जरी आपण अशा प्रकारे स्वस्तिक काढलं तरीही त्याने आपल्या घरामध्ये सगळं काही मंगलमय होण्यासाठी मदतच मिळणार आहे. पण दररोज प्रत्येकाला शक्य होत नाही. किमान गुरुवारच्या दिवशी किंवा एकादशीच्या दिवशी किंवा जे काही विशेष तिथी असतात त्यांना तर नक्कीच आपण ह्या गोष्टी करू शकतो. त्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं, अक्षता टाकायच्या, लाल रंगाचं फूल जर असेल तर ते देखील टाकायचं आणि अशा प्रकारे सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला रोज अर्घ्य दिलं पाहिजे, पण जर रोज शक्य होत नसेल तर तुम्ही खास एकादशीच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी अशा पद्धतीने किंवा रविवारच्या दिवशी जर आपण अर्घ्य दिलं तर निश्चितच सूर्यदेवाची कृपा आपल्यावर होते आणि आपल्या आयुष्यावर देखील त्याचा सकारात्मक असा बदल दिसून येतो. त्यानंतर तुळशीला आपल्याला जल तर अर्पण करायचंच आहे, पण त्यासोबत थोडंसं कच्चं दूध अर्पण करायचं आहे. न तापवलेलं जे दूध आहे ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. त्यासोबतच तुळशी मातेला आपल्याला हळद अर्पण करायचे आहे आणि तुळशी मातेसमोर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तुळशी मातेसमोर आपण कुठला मंत्र म्हणायचा तर ओम नमो भगवते वासुदेवाय. बघा, तुळशी मातेला आपण इतर वेळेस 3 प्रदक्षिणा घालत असतो, पण एकादशी असल्यामुळे आणि गुरुवारही एकत्रित आल्यामुळे आपल्याला कमीत कमी 7 प्रदक्षिणा घालायच्या आहे किंवा जास्तीत जास्त तुम्ही 11 देखील घालू शकता. 7 किंवा 11 अशा प्रदक्षिणा घालायच्या आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. त्यानंतर आपल्याला तुळशीला थोडंसं कच्चं दूध अर्पण करायचं आहे. आता गुरुवारच्या दिवशी आपण तुळशी मातेला हळद एकत्र करून पाणी अर्पण करत असतो, पण या दिवशी एकादशी आहे त्यामुळे तुळशीला चुकूनही जल अर्पण करू नका, हळद अर्पण करू नका. फक्त थोडंसं कच्चं दूध आपण अर्पण करू शकतो. अगदी थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आणि ते अर्पण करायचं. या व्यतिरिक्त तुळशी मातेसमोर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. अतिशय प्रभावी असा तो मंत्र आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय. हा मंत्र आपल्याला तुळशी मातेसमोर कमीत कमी 11 वेळेस म्हणायचा आहे किंवा जर तुम्ही 3 प्रदक्षिणा, 11 प्रदक्षिणा, 7 प्रदक्षिणा घालत असाल तर प्रदक्षिणा घालताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये थोडंसं हळदीचं पाणी भरून ठेवायचं आहे.
बघा, छोटीशी वाटी घ्यायची आहे, खूप जास्त पाणी ठेवायचं नाही, पण अगदी थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून ते पाणी आपल्याला देवघरामध्ये झाकून ठेवायचं आहे. हे कशासाठी, तर ज्यांचा गुरुग्रह कमजोर आहे किंवा आपल्या संपूर्ण कुटुंबातील सदस्यांवर गुरुचा आशीर्वाद राहावा याकरिता हा उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे हळदीचं पाणी भरून ग्लास देव्हाऱ्यात ठेवायचा. त्यानंतर तो दुसऱ्या दिवशी काढून घ्यायचा आणि त्यातलं जे हळदीचं पाणी आहे ते आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं. अशा पद्धतीने तुम्ही दर गुरुवारी जर हा उपाय केला तर निश्चितच तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याचं गुरुबळ जे आहे ते मजबूत होण्यासाठी मदत मिळेल. तर आवर्जून हा छोटासा उपाय करून बघा. त्यानंतर आपल्याला उद्याच्या दिवशी केळीच्या झाडाची देखील आवर्जून पूजा करायची आहे. केळीच्या झाडाला तुपाचा दिवा लावायचा आहे, त्यासोबत केळीच्या झाडाला हळद मिश्रित पाणी अर्पण करायचं आहे किंवा चिमूटभर हळद तुम्ही अशीही अर्पण केली तरीही चालणार आहे, पण आवर्जून केळीच्या झाडाची पूजा करा. त्या ठिकाणी देखील एक माळ जप आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची करायची आहे आणि विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. केळीच्या झाडाजवळ बसून जर विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य असेल तर त्याच ठिकाणी बसून तुम्ही म्हणा, पण केळीच्या झाडाजवळ बसून जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य नसेल तर फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र त्या ठिकाणी म्हणा आणि आपल्या घरी आल्यानंतर विष्णू सहस्त्रनाम तुम्ही तुळशी मातेसमोर बसूनही म्हणू शकतात किंवा आपले जिथे देव ठेवलेले आहे तिथे बसून देखील तुम्ही म्हणू शकतात. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार आहे, त्यामुळे तुम्हाला जर दान करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं दान करू शकतात. पिवळ्या रंगाच्या वस्तूंमध्ये अगदी छोट्या छोट्या वस्तू, डाळ वगैरे घेतली किंवा मग पिवळ्या रंगाची कुठलीही वस्तू, वस्त्र, जे काही तुम्हाला शक्य होणार आहे, परवडणार आहे ते तुम्ही नक्कीच दान करू शकतात. या व्यतिरिक्त हा जो गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्याचा तो माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे, म्हणून तुम्ही गुरुवारच्या दिवशी पांढऱ्या रंगाच्या वस्तूचं देखील दान करू शकतात. आता एरवी आपण शुक्रवारच्या दिवशी पांढऱ्या रंगाच्या वस्तूचं दान करतो, पण गुरुवारच्या दिवशी आपण पिवळ्या रंगाचं वस्तूचं दान करत असू तरीही हा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असल्यामुळे आपण पांढऱ्या रंगाच्या वस्तू गुरुवारच्या दिवशी दान करू शकतो. त्यानंतर उद्याच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे जो रात्री 12 पर्यंत पेटता राहील. त्यासाठी तुम्हाला तुपाचाच दिवा लावायचा आहे. अगदीच तुपाचा लावणं शक्य नसेल तर मग तुम्ही तेलाचा लावू शकतात, पण शक्यतो माता लक्ष्मीच्या सेवेसाठी तुपाचाच दिवा आपण लावत असतो, तर प्रयत्न करा की तुपाचा दिवा तुमच्या घरामध्ये लागेल असा. आता यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला लाल रंगाची वात घ्यायची आहे किंवा जो कलावा मिळतो तो कलावा घेऊन त्याची वात बनवली तरीही चालणार आहे, पण हा दिवा विझता कामा नये याची विशेष काळजी घ्या. आता हा दिवा तुम्ही कुठे लावायचा तर ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला लावायचा आहे. तुमच्या घराची कुठलीही ईशान्य दिशा जिथे असेल तिथे तुम्ही हा दिवा लावायचा आहे. जर तुमचं देवघरच समजा ईशान्य कोपऱ्यात असेल तर मग तुम्ही त्या ठिकाणी हा दिवा लावला तरीही चालणार आहे, पण तो दिवा लावल्यानंतर तिथे बसून तुम्हाला एकदा पुरुष सुक्तम म्हणायचं, एकदा श्री सुक्तम म्हणायचं आणि एकदा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. यापेक्षा जास्तीत जास्त सेवा जर तुम्हाला करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच ती देखील करू शकतात, पण ह्या तीन सेवा त्या ठिकाणी बसून आपल्याला करायच्या आहे. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असल्यामुळे आपल्या घरी उद्यापनाची गडबड असणार आहे, पण तरीही आपल्याला न चुकता काही सेवा करायच्याच आहे. त्या सेवेमध्ये कुठला समावेश असतो तर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्राची पूजा करायची आहे, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. त्यासोबतच विष्णू सहस्रनामाचं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ती देखील सेवा करायची आहे. त्यासोबत महालक्ष्मी अष्टक तुम्ही म्हणू शकतात आणि एकादशी आल्यामुळे जर तुम्हाला श्रीमद भागवत हा ग्रंथ मिळाला तर त्याचा देखील तुम्ही एक पाठ करू शकतात. आता ह्या सगळ्या काही सेवा सांगितलेल्या आहेत त्या सांगायला सोप्या आहे, पण करायला तितकाच वेळही जाणार आहे हे अगदी ठाऊक आहे. पण तरीही यापैकी जे तुम्हाला करणं शक्य होणार आहे तितकंच तुम्हाला करायचं आहे. असं काही नाही की तुम्ही सगळंच केलं पाहिजे. जे काही तुम्ही करणार आहात ते फक्त मन लावून करण्याचा प्रयत्न करा. छोट्या छोट्या सेवा ज्या असतील त्या नक्कीच तुम्ही सगळ्या करू शकता. जी मोठी सेवा असेल ती करणं शक्य नसेल तर ठीक आहे, एखादा मंत्र जरी तुम्ही म्हटला तरीही त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर एकादशी असल्यामुळे आणि गुरुवार असल्यामुळे माता लक्ष्मीची मूर्ती जर तुमच्या घरामध्ये असेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरही अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाची मूर्ती तर प्रत्येकाच्या घरात असते, बाळकृष्णाच्या मूर्तीवर देखील अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना शंखाने अभिषेक घालायचा आहे. शंखामध्ये पंचामृत किंवा दूध किंवा जे काही तुम्ही पाणी वगैरे घेणार असाल ते शंखामध्ये टाकायचं आणि मग त्याने अभिषेक घालायचा. बघा, जो कोणी बाळकृष्णांना शंखाच्या साहाय्याने अभिषेक घालतो त्याच्या आर्थिक समस्या सुटण्यास मदत मिळत असते. त्यासोबतच मोक्षप्राप्ती मिळण्यासाठी देखील मदत मिळत असते. त्यामुळे आवर्जून हा छोटासा उपाय करा. त्यासोबत माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकतात. मूर्ती नसेल तर आपल्याकडे फोटो आहे तो पुसून आपण त्याची देखील आपण पूजा करू शकतो. या व्यतिरिक्त मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असल्यामुळे आपल्या घरी उद्यापन असणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला कुठून उद्यापनाचं आमंत्रण आलं तर तिथे नकार देऊ नका, तिथे तुम्हाला जायचंच आहे. फक्त जर तिथे जेवणाचं काही तुम्हाला देत असतील किंवा उपवासाव्यतिरिक्त काही पदार्थ दिले तर ते खाऊ नका, कारण हे जे व्रत आहे ते आपण आपल्याच घरी सोडत असतो हे लक्षात घ्या. आता ज्यांचं एकादशीचं व्रत असणार आहे त्यांनी रात्री उपवास सोडायचा नाही, तर त्यांनी पंचामृत म्हणजेच आपलं तीर्थ जे आहे ते घ्यायचं आहे आणि त्यानंतर फराळाचे जे काही पदार्थ असणार आहे तेच तुम्हाला खायचे आहे, जेणेकरून तुमचं मार्गशीर्षचं जे व्रत आहे ते पूर्ण होणार आहे आणि एकादशीचं व्रत देखील तुमच्याकडनं मोडणार नाही. त्यानंतर एकादशी असल्यामुळे उद्या चुकूनही स्वयंपाकामध्ये भाताचा समावेश करू नका. या व्यतिरिक्त तुम्ही दुसरा स्वयंपाक नक्कीच करू शकतात. अन्नाचा नैवेद्य दाखवला तर चालतो. बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी देवदेवतांना उपवास असतो, पण हे बघा, देवांना कधीही उपवास नसतो. उपवास फक्त भक्तजन करत असतात. त्यामुळे आपला जरी उपवास असला तरी देवांना आपण अन्नाचा नैवेद्य नक्कीच दाखवू शकतो. त्यामुळे देवी मातेला तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवू शकतात, पुरणपोळीचा किंवा जे काही तुम्ही बनवणार आहात ते नक्कीच करू शकतात. फक्त त्यामध्ये भाताचा समावेश करू नका, एवढंच या ठिकाणी सांगणं आहे. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी मी तुम्हाला जवळजवळ 15 ते 20 गोष्टी सांगितल्या आहेत ज्या मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी आपल्याला करायच्या आहे. तर यापैकी जेवढ्या तुम्हाला करणं शक्य होणार आहे तेवढं नक्कीच करण्याचा प्रयत्न करा आणि त्याचा लाभ घ्या. बघा, एखादी गोष्ट आपण जेव्हा सातत्याने करतो किंवा मन लावून करतो, विश्वासाने करतो, तेव्हा त्याचं फळ जे आहे ते आपल्याला 100 पटीने मिळत असतं. म्हणून सकारात्मक विचार ठेवा. श्रद्धेने एखादी गोष्ट केली तर त्याचं फळ तुम्हाला 100% मिळणारच आहे.
तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.